नमस्कार, सातारा 7 स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या मन की बात कार्यक्रमाचे कोरेगावात थेट प्रक्षेपण. भारताचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आपल्या मन की बात कार्यक्रमात हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांचे 12 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समाविष्ट झाल्याबद्दल अभिमान व्यक्त केला आहे. कोरेगाव विकास आघाडीच्या वतीने रविवारी सकाळी हॉटेल दरबार येथे या कार्यक्रमाचे प्रक्षेपण करण्यात आले. शहरवासियांनी आतुरतेने 124वा भाग पाहिला. कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांच्या पुढाकाराने हॉटेल दरबार येथे शहरवासियांसाठी या कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण करण्यात आले. माजी नगरसेवक महेश साहेबराव बर्गे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. मन की बात हा कार्यक्रम जनतेचा सामूहिक आवाज म्हणून केवळ देशभर नव्हे तर जागतिक पातळीवर काम करतो, जिथे आपण संघर्षाचा कथा सांगतो, यशाचा उत्सव साजरा करतो आणि न सांगितल्या गेलेल्या गोष्टींवर प्रकाश टाकतो. तो एका नवीन भारताच्या आशेचे प्रतीक आहे. हा कार्यक्रम दर महिन्याच्या शेवटच्या रविवारी प्रसारित होत असून आम्ही तो आवर्जून पाहतो. पंतप्रधान ज्याप्रमाणे सूचना देतात त्याप्रमाणे आम्ही आमच्या वर्तनामध्ये बदल करतो आणि तो नेहमी सकारात्मकच असतो, असा अनुभव आला असल्याचे प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे यांनी यावेळी सांगितले. भाजपच्या राज्य कार्यकारिणी सदस्या डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली कोरेगाव शहर आणि तालुक्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखालील योजना समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवल्या जात असल्याचे त्यांनी सांगितले. मन की बात या कार्यक्रमाच्या माध्यमातून आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देशाला नवनवीन संदेश देत प्रेरणादायी यशोगाथा पोहोचवत असतात. त्यामुळे या कार्यक्रमाची देशवासियांमध्ये मोठी उत्सुकता असते. या संवादातून ग्रामीण भारत, स्वच्छता, शिक्षण, पर्यावरण, महिला सशक्तीकरण, विज्ञान, तंत्रज्ञान आणि नवनवीन युवा उपक्रमांना प्रोत्साहन मिळते. त्यामुळेच मन की बात हा कार्यक्रम आज देशभरात घराघरात पोहोचलेला असून लोकांच्या पसंतीस उतरला आहे, असे महेश बर्गे यांनी सांगितले.
काजीरंगा नेशनल पार्क, वैसे तो ये इलाका।